विठ्ठला सावळ्या गाडी विठला सावळ्या गाडी तुझे दर्शन दर्शन घडू दे मला तुझे दर्शन दर्शन घडू दे मला विठला सावळ्या गाडी हला सावळ्या गाडी तुझे दर्शन दर्शन घडू दे मला तुझे दर्शन दर्शन घडू दे मला आषाढी वारी लाईन येन विठ्ठल गाईन आषाढी वारी लाईन विडविठल विठ्ठल ला गायन डोळा भरून पाहिन देवा तुला डोळा डोळ्यावर पाहिन देवा तुला तुझे दर्शन दर्शन घडू दे, दे मला तुझे दर्शन दर्शन घडू दे मला विठ्ठला विठला सावळ्या विठला विठ्ठला विठला सावळ्या विठला तुझे दर्शन दर्शन घडू दे मला तुझे दर्शन दर्शन घडू दे मला उरी तुझ्या भेटीची उरी तुझ्या भेटीची शोभा त्या रिंगण गण सोहळ्याची उरी तुझ्या भेटीची शोभा त्या रिंगण सोहळ्याची आतुर मम झाला जीवातुरा मम झाला तुझे दर्शन इथाला, इथाला। तुझे दर्शन घडू दे मला विठ्ठला सावळ्या विठ्ठला तुझे दर्शन दर्शन घडू दे मला तुझे दर्शन दर्शन घडू दे मला छंद जडला तुझा नामाचा मार्ग दावी परमार्थाचा छंद जडला तुझा नामाचा मार्ग दावी परमार्थाचा लीन चरणी राहू दे मला लीन चरणी राहू दे मला तुझे दर्शन दर्शन घडू दे मला तुझे दर्शन दर्शन घडू दे मला विहला सावळ्या विठ्ठला विहला सावळ्या घडू दे मला तुझे दर्शन दर्शन घडू दे मला तुझे दर्शन दर्शन घडू दे मला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद